अध्याय अठरावा. श्री गुरूंनी दारासमोरचा वेल उपटून ब्राह्मणाचे दारिद्र्य घालविले. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सिद्धमुनी, तू तारक भवारणी, सुधारस आमुचे श्रवणी, पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू, ऐकता न धाय माझे मनु, कांक्षा होतसे अंतःकरणू, कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी, तृप्ती नोहे अंतःकरणी, कथा अमृत संजीवनी आणिक निरोपी दातारा. येणे परी सिद्धासी, विनवी शिष्य भक्तीसी, मस्तक ठेवी चरणासी, कृपा भाकी तये वेळी. शिष्य वचन ऐकोनी संतोषले सिद्धमुनी, सांगतात विस्तारोणी, ऐका श्रोते एकचित्ते. नामधारक सिद्धयोग्याला म्हणत आहे की हे महात्मा, आपल्या वाणीतून साक्षात अमृताचा वर्षाव होत आहे. हे गुरुचरित्र म्हणजे साक्षात कामधेनू आहे. श्री गुरु सरस्वतींचे चरित्र इतके मधुर आणि श्रवणीय आहे की या राजहंसरूपी मनाचे समाधानच होत नाही. माझे कर्ण त्यांचे चरित्र ऐकण्यासाठी व्याकुळ झाले आहे. तरी कृपया पुढील गुरुचरित्र सांगण्याची आपण माझ्यावर कृपा करावी. भिलवडी यामध्ये काही काळ वास्तव्य केल्यानंतर श्री गुरु कृष्णेच्या काठाकाठाने पदभ्रमण करत करत कृष्णा वरुणा या संगमावर गेले. तेथून पुढे कृष्णा पंचगंगा संगमावर गेले. शिवा, भद्रा, भोगावती, कुंभी आणि सरस्वती या त्या पाच गंगा होय. हे संगम क्षेत्र म्हणजे दक्षिण वाराणसी म्हणून प्रख्यात आहे. याचे महात्म्य प्रयाग आणि कुरुक्षेत्राहून श्रेष्ठ म्हटले जाईल. येथे स्नान केल्याने सहा महापातकाचा नाश होतो. त्या कृष्णा नदीच्या प्रवाहामध्ये कोटी तीर्थ आहेत. त्यात प्रामुख्याने अमित तीर्थ, अष्टतीर्थ, पश्चिम मुखाला शुक्लतीर्थ आहे. त्याने ब्रह्महत्येचे जे पाप आहे त्या पापाचे क्षालन होते. औदुंबरापासी तीन तीर्थ अतिशय मनोहर आहेत. पहिले तीर्थ मनोहर तीर्थ, दुसरे पापविनाशी काम्यतीर्थ आणि तिसरे सिद्धवरद तीर्थ होय. अमरेश्वर सान्निध्यात अनुपम तीर्थ आहे. संगम षटकुळामध्ये प्रयाग तीर्थ, शक्तितीर्थ, अमरतीर्थ, कोटीतीर्थ आहेत. असे अनेक तीर्थ त्या कृष्ण पंचगंगा नदीच्या संगमावर असल्याने श्री गुरु त्या ठिकाणी बारा वर्ष वास्तव्यास राहिले.
कृष्णा पंचगंगा संगमावर अमरपूर नावाचे गाव आहे आणि स्वामी तेथे भिक्षा मागण्यासाठी जात असत. त्या गावात एक वेदाभ्यासी परंतु परिस्थितीने अत्यंत गरीब, अठरा विश्व दारिद्र्य आपल्या घरी असलेला असा ब्राह्मण राहत असे. तो अत्यंत धार्मिक आणि सात्विक वृत्तीचा होता. तो नित्य कोरडी भिक्षा मागून कुटुंबाचे पालन पोषण करत असे. त्याची पत्नीही अत्यंत धर्मशील आणि पतिव्रता होती. त्या ब्राह्मणाच्या अंगणामध्ये एक घेवड्याच्या शेंगाचा वेल होता. त्याला पुष्कळ शेंगा यायच्या. एखाद्या दिवशी भिक्षा मिळाली नाही तर ती दोघे घेवड्याच्या शेंगावरच आपली गुजराण करायची. अशा पद्धतीने त्या दोन्ही पती त्या पती पत्नींचा उदरनिर्वाह चालू होता. दिवसामागून दिवस जात होते आणि एके दिवशी श्री गुरु भिक्षेसाठी त्या ब्राह्मणाच्या घरी गेले. त्यांनी श्री गुरूंना आदराने घरात नेले. त्यांची भक्तिभावाने त्यांची पूजा केली. त्यांना घेवड्याच्या शेंगा आणि भात याचे भोजन वाढले. श्री गुरूंनी अतिशय आनंदाने तो त्या घेवड्याच्या शेंगा आणि भात आनंदाने सेवन केला. श्री गुरु खूप प्रसन्न झाले. त्यांनी त्या ब्राह्मणाला आता तुझे दारिद्र्य नष्ट होईल असा आशीर्वाद दिला आणि निघताना घराबाहेरील घेवड्याचा वेल उपटला आणि निघून गेले. घेवड्याच्या त्या वेलाने ब्राह्मणाच्या घरासमोरील सर्व अंगणच वेष्टून टाकलं होतं. श्री गुरूंनी त्याचाच उच्छेद केला. म्हणून ब्राह्मणीला ब्राह्मण स्त्रीला अतिशय दुःख झाले. ती नशिबाला दोष देत रडू लागली. अरे, या यतीश्वराची आम्ही ईश्वर म्हणून पूजा केली, भिक्षा वाढली, त्यांचे काय वाईट केले की त्यांनी घेवड्याची वेल उपटून आमच्या तोंडाचा घासच नष्ट केला. आता आमचं कसं होईल? आमचे अन्नच तोडून टाकले. हे तिचे बोलणे ब्राह्मणाला रुचले नाही. तो रागावून पत्नीला म्हणाला, यतीश्वरांना दोष देऊ नको. सर्व विश्व त्या महादेवाच्या अधीन आहे. आपले प्रारब्ध जसे आहे तसे घडत आहे. ते घडून येण्यासाठी तो परमात्माच कोणाला तरी निमित्त करत आहे. परमेश्वराने आधी अन्न तयार केले आणि नंतर स्थूल, सूक्ष्म आणि कारण अशी प्रकृती निर्माण केली. चौऱ्याऐंशी लक्ष योनी निर्माण केल्या. तोच परमात्मा प्रत्येकाच्या अन्नाची यथायोग्य व्यवस्था करतो, सृष्टीचे पोषण करतो, पालन करतो. अरे, त्यांनी आपल्याला हा देह दिला आहे, त्या परमात्म्याने आपल्याला हा प्रपंच दिला आहे, तर निश्चितच तो आपल्या पोटाची खळगी भरेल.
अगं, पूर्वजन्मी आपण जी बरी वाईट कर्म केली त्याची परिणती आपल्याला सुख आणि दुःख प्राप्त होत असते. जे पेरावे तेच उगवते. मग इतरांना दोष देण्यात काय अर्थ आहे? त्या यतीश्वरांनी आपल्याकडे भोजन केले हे आपले भाग्यच आहे आणि त्याचा परिणाम आपलं भाग्य नक्की उजळणार. अगं, त्यांनी आपल्याला दारिद्र्य मुक्तीचा आशीर्वाद दिला आणि त्यांचा आशीर्वाद, त्यांचे शब्द हे प्रमाण आहेत, ते खोटं ठरणार नाही. आरसे असताना तू त्यांच्याबद्दल अनुचित बोलणे योग्य नाही. त्यानंतर त्या ब्राह्मणाने तो सर्व वेल एकत्र करून नदीच्या पात्रात टाकला. त्या वेलाचे मूळ खूप खोलवर गेले होते. श्री गुरूंनी वेल उपटला, तो मूळ तरी कशाला ठेवायचा? श्री गुरूंनी ज्याचा त्याग केला त्याचा आपण का स्वीकार करायचा, असं म्हणून तो जमीन खणू लागला आणि त्याने त्या वेलाचे मूळ उपटून काढले. तेथे त्याला एक कुंभ सापडला. उघडून पाहिलं तो त्यात सोन्याच्या नाण्याने भरलेल्या सर्व तो हंडा होता, तो कुंभ होता. आणि खूप आश्चर्य त्याला वाटलं. दोघांच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू वाहू लागले आणि यतीश्वरांनी सांगितल्याप्रमाणे आपले दारिद्र्य गेले. श्री गुरूंची आपल्यावर कृपा झाली, यतीश्वर आपल्यावर प्रसन्न झाले असे म्हणून दोघेही श्री गुरूंचा जय जयकार करू लागले. काढिता मूळ वेलमुळासी, लागला कुंभ निधानेसी, आनंद झाला बहुवसी, घेऊनी गेला घरात, म्हणे नवल प्रवर्तले, यतीश्वर प्रसन्न झाले, म्हणून वेलासे तोडिले, निधान लाधले आम्हासी, नरनवे तो योगेश्वर, होय ईश्वरी अवतार, आम्हा भेटला दैन्यहर, म्हणती चला दर्शनासी. ब्राह्मण दाम्पत्य संगमावर श्री गुरूंच्या दर्शनाला आले. त्यांच्या आनंदाचा पारावार राहिला नव्हता. त्यांनी स्वामींच्या चरणी मस्तक ठेवले. घडलेल्या सर्व प्रसंग आणि श्री गुरूंची झालेली कृपा श्री गुरूंना सविस्तर सांगितले. हे स्वामीराया, तुझ्या कृपेने आज माझे दारिद्र्य नष्ट झाले. तुमचे अंतर्हृदयातून धन्यवाद. आणि त्यांनी श्री गुरूंची षोडशोपचाराने पूजा केली. त्यावेळेस स्वामी त्या ब्राह्मणाला म्हणत आहे की हे ब्राह्मणा, जे झाले ते तुम्ही कोणालाही सांगू नका. तुमच्यावर माझी सदैव कृपा राहील. असा आशीर्वाद श्री गुरूंनी ब्राह्मणाला आणि त्याच्या पत्नीला दिला. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरु श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे विवेकसार ऐचित विप्रदैन्यहरणम नाम अष्टादशोऽध्यायः. श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वती दत्तात्रेयार्पणमस्तु. शुभं भवतु. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. अलख निरंजन आदेश आदेश आदेश.